भाजप जसं सत्तेवरती आलं, मग ते केंद्राच असू द्या नाहीतर महाराष्ट्रामध्ये असू द्या, भाजपच्या हात हातामध्ये जशी सत्ता आली तेव्हापासून देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकशाहीच्या राजकारणाची सभ्यताच संपली, सभ्यतेची भाषाच नाही राहिली. नुसती भाषाच बदलली नाही तर चोरांचा लुटारूंचा राजकारणातील बाजार वाढला आणि खोटेपणाचा आणि अगस्ताळेपणाचा किळसवाण्याचा प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वाढल्याचे आपण पाहिले, जसं भाजप सत्तेवर आल्यापासून तसं. हे सांगण्याची वेळ का आली? तसं मी बऱ्याच दिवसापासून दिवसातून आपल्यासमोर मी सक्रिय झालेलो आहे. तब्येत थोडी बरी झालेली आहे, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणाची तब्येत बिघडायला लागलेली आहे, त्याच्यामुळं याच्यावरती बोलावं असं वाटलं. कारण लोकशाहीच्या राजकारणामध्ये सभ्यता असावी, सं सुसंस्कृतपणा असावा, विरोध असावा, विद्रोह असावा, परंतु द्वेष आणि मच्छर, तिरस्कार आणि किळसवाणी प्रकार आणि अगस्ताळीपणा नसावा या मताचा मी आहे. नेहमीच भाजपचे आमदार, नेहमीचे वाचाळवीर, अगस्ताळीपणे करणारे वाचाळवीर गोपीचंद पडळकरांनी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावरती खालच्या पातळीवर पातळी सोडून टीका केलेली आहे. टीका त्याला कशा आहे म्हणायचे, ते विकृतपणाचाच कळस आहे. जयंत पाटील यांच्या वडिलांचा उल्लेख केलेला, राजाराम पाटील यांचा उल्लेख करून ही राजाराम पाटलाची जयंत पाटील हे आवला अवलाद असू शकत नाही किंवा त्या अवलाद नाही, अशा प्रकारच्या अत्यंत गलिच्छ, अत्यंत खालच्या पातळीवरती ही टीका केलेली आहे आणि त्याची चर्चा आज महाराष्ट्राच्या सर्व मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, सर्व मीडियामध्ये त्याची चर्चा सुरू आहे, क्रिया प्रतिक्रिया सुरू आहे, आपण ते पाहत आहे. खरं तर हे वाचाळवीर देवेंद्र हे गोपीचंद पडळकर नावाचा हा वाचाळवीर, हे अगस्ताळीपणा हा भाजपच्या संमतीनं सुरू आहे. गोपीचंद पडळकरांनी जे राष्ट्रवादी काँग्रेसवरती किंवा विरोधी पक्षावरती, गोपीचंद वरती किंवा हिंदू जनजागरोष आक्रोश मोर्चातील त्यांची जी भाषा आहे, वातावरण धार्मिक आणि जाती ते निर्माण करण्याची त्यांची ती नेहमीचीच भाषा आहे. मीडियासमोर ते त्यांचं बोलणं असेल, बा सभेतील बोलणं असेल, ते वाच बोलणं हे भाजपची ही भाषा जी आहे ती भाजपच्या संमतीनं आहे. भाजपच्या संमतीनं संमतीशिवाय किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संमतीनं पडळकर नावाचा वाचाळवीर असं बोलण्याची, असभ्य भाषा बोलण्याचं धाडसच करू शकत नाही.
कारण का शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीसना फोन करून ही भाषा शोभत नाही अशा प्रकारचं सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीसनं गोपीचंद पडळकरला फोन करून भाषा सुधारा सल्ला दिला, तरी सुद्धा गोपीचंद पडळकर आपण खालच्या पातळीवर जी बोललेलो आहे जयंत पाटलावरती, या वाक्यावरती, या बोलण्यावरती, असभ्य भाषेवरती ते ठाम आहे. दुसराच विषय काढून ते आपल्या चुकीचं, आपल्या किळसवाणी प्रकाराचं ते चुकीचं समर्थन करतात आहे. आणि मग हे फडणवीस आणि पडळकर यांच्यामध्ये जी फोनाफोनी आहे का नाही, ही समज देण्याचा प्रकार नाही हो. ह्या प्रकार कशात आहे, मी करतो मारल्यावणी आणि तू कर रडल्यावणी, अशातला प्रकार आहे. देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं गोपीचंद पडळकरला भाषा आवरा असा जो सल्ला फोनवरती दिलेला आहे तो सल्ला नाही, तो प्रकार असा आहे, मी करतो मारल्या मारल्यावाणी तू कर रडल्यावाणी, अशातला प्रकार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच फडणवीसच गोपीचंद पडळकरला देवेंद्र फडणवीस यांचीच फूस आहे, याच्यात तिल मात्र शंका नाही. म्हणून तर तो असा वाचाळवीर असे काय बी बोलतोय, अरे बोलायला तोंड आपलं आहे म्हणून काही बोलतोय. आणि म्हणून मी म्हणेल की गोपीचंद पडळकराची भाषा ही भाजपची विकृती आहे. काय याच्यावरती मी प्रतिक्रिया देताना एवढंच म्हणेल की पडळकराची भाषा, गोपीचंद पडळकराची भाषा ही भाजपची विकृती आहे. संस्कृतीचा ठेंबा मिनव मिरवणारं भाजप हे कधीच भारतीय संस्कृतीला मानणार नाही, ही विकृतीच. भाजप हा संस्कृतीचा, भाजप हा पक्ष नसून एक विकृती आहे आणि त्या विकृतीच्या कळपात वाढ कळपात गेलेला हा वाचाळवीर, हे अगस्तळपणा गोपीचंद पडळकराची भाषा ही भाजपची विकृती आहे. तसं असे वाचाळवीर काय फक्त भाजपकडेच नाही, ते सर्वच पक्षाकडे आहे, सर्वच प्रस्थापित पक्षाकडे आहे. मग ते काँग्रेसकडे आहे, ते राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहे, ते पुन्हा अजित पवार गटाकडे आहे, शिवसेना शिंदे गटाकडे आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे गटाकडे, मनसेकडे आहे, सर्वच प्रस्थापित पक्षाकडे असे आगस्ताळीपणा करणारे आणि वाचाळवीराचा भरणा सगळीकडेच आहे. अशा वाचाळवीर वाचाळवीराचे प्राणी, वाचाळवीर करणारे हे प्राणी सर्वच प्रस्थापित पक्षानं पाळलेले आहे. मी यांना कुत्र्याची उपमा अजिबात देणार नाही, तो कुत्र्याचा मी अपमान अजिबात करणार नाही. कुत्रा हा इमान इमानदारी इमान इमान बाळगणारा इमानी प्राणी असतो, त्याच्यामुळे ते उल्लेख करणार नाही. पण वाचाळवीराचे प्राणी असे प्रत्येक पक्षाने आपापल्यासाठी पाळलेले आहे. पण भाजपकडे या अशा वाचाळवीरांचा आणि सभ्यता, लोकशाही राजकारणाची सभ्यता सोडून बोलणाऱ्यांचा भरणा आणि पण खोटं बोल पण रेटून बोल हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पासून ते सर्वच याच्यामध्ये भाजपमध्ये फार मोठा असा वाचाळवीराचा भरणा आहे. यामध्ये मी सगळ्यात जास्त याच्यामध्ये मी मीडियाला जबाबदार धरेल. ही प्रस्थापित मोनवादी मीडिया जी आहे की या अशा वाचाळवीरांना प्रसिद्धी देते, कव्हरेज देते, त्यांची बातमी दाखवते, या मीडिया मी जबाबदार धरेल. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण असू द्या, सामाजिक असू द्या, नाहीतर धार्मिक वातावरण गढूळ करण्याचं, बिघडवण्यामध्ये सगळ्यात जास्त मोठा वाटा जर असेल तर तो मीडियाचा असेल. मीडिया योग्य बातमी दाखवणार, जोडण्याची भाषा करणारी दाखवणं, बिघडवण्याच्या भाषेला जास्त कव्हरेज मीडिया देतं. म्हणून मी असं म्हणेल की भाजपमधील मग ते गोपीचंद पडळकर असतील, लक्ष्मण हाके असतील, राष्ट्रवादी शरद पवार अजितदादा गटाचे ते अमोल मिटकरी असतील, सुषमा अंधारे जे नावच घ्यायची इच्छा नाही, आंबेडकर चळवळीशी बेमान जाणाऱ्यांचं मी नाव नावच घेण्याची माझी इच्छा नाही, पण आता सांगायची वेळ आली. अमोल मिटकरी, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके, सुषमा अंधारे इत्यादी वाचाळवीर ही मीडियाची घोडचूक आहे. काय म्हणतोय बघा, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके, अमोल मिटकरी आणि अंधारेबाई सारख्या बाईसारखे लोक ही मीडियाची घोडचूक आहे, लक्षात घ्या. अरे एक लक्षात घ्या, अशा वाचाळवीरांना प्रसिद्धी आणि कव्हरेज देऊन महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये विधायक काम करणारे प्रचंड लोक आहेत, तिथपर्यंत पोहोचा ना. लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, लोकशाहीची सभ्यता बाळगणारे अनेक पक्षामध्ये लोक आहेत, समाजकारणामध्ये चळवळीमध्ये लोक आहेत, त्यांना कव्हरेज द्या ना, त्यांना प्रसिद्धी द्या. तुम्ही अशा वाचाळवीरांच्या वक्तव्याची प्रसिद्धी देऊन टी आर पी वाढवण्याच्या नादात तुम्ही मिले मिले मीडिया लोकशाही चौथा स्तंभ असणाऱ्याची कर्तव्य आणि लोकशाहीची जबाबदारीचा तुम्ही अपमान करत आहे. अरे या अशा वाचाळवीरांना प्रसिद्धी देण्याचं बंद करा, हे आपोआप यांची तोंड बंद होतील. एक आहे एक महिना, सहा महिने किमान एक महिना जरी जर पडळकर, हाके, अमोल मिटकरी आणि अंधारे यासारख्या एक महिना जर तुम्ही यांना बातमीला प्रसिद्धी दिली नाही, कव्हरेज केलं नाही, तर या अशा वाचाळवीराची तोंड आपोआप बंद होतील, एवढं तरी करा. आणि एक अजून एक सांगतो की बाबा मला या प्रस्तावित पक्षाच्या राजकारणामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. मी अजिबात मी आंबेडकरवादी राजकारण मी आंबेडकरवादी राजकारण चळवळीमध्ये वाढलो. आंबेडकरवादी राजकारणच वाढण्याचा, मजबूत करण्याचा, आंबेडकर राजकारण प्रभाव वाढण्याचा मी प्रयत्न करेन. तेच माझं ध्येय, तेच माझा जीव, तोच तेच माझा जीवनाचा सिद्धांत आहे. मी मेलो तरी मी भाजपमध्ये तर मी थुकणार सुद्धा नाही. म्हणजे भाजप या पक्षाचं समर्थन किंवा त्या पक्षात जाणं सोडा, जीवा जीवात जीव जो जीवा जीव असेपर्यंत भाजपसारख्या पक्षावर थुकणार सुद्धा नाही.
तसंच काँग्रेसमध्ये सुद्धा त्याचा अजिबात समर्थन करणार नाही. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल इत्यादी प्रस्थापित राजकीय पक्षाचं मी समर्थन आणि त्या पक्षात मी जिवंत असेपर्यंत कधीही जाणार नाही. मी आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभावच महाराष्ट्रात आणि देशात वाढण्यासाठी आयुष्य आतापर्यंत समर्पित केलं आणि याच्या पुढे सुद्धा समर्पित केलेलं आहे. पण हे बोलण्याचं काय का, कारण प्रस्थापित हे मी मी जयंत पाटलांचा अमो पडळकरावर टीका करतो, पडळकरावर बोलतोय म्हणजे जयंत पाटलाचं मी समर्थन करतोय अशातलं भाग नाही, परंतु जी भाषा जी आहे ते सभ्यतेला धरून नाही. आपल्या आईवरनं बोलणं हे कधीच समर्थन त्याचं असू शकत नाही. ही अत्यंत खालच्या पातळीची भाषा आहे, त्या गोष्टीचा मी निषेध करतोय. याचा अर्थ मी राष्ट्रवादी शरद पवार गटाचं समर्थन करतोय अजिबात नाही. कारण मी उलट म्हणेल की बाबा राष्ट्रवादी पक्ष असेल, शरद पवार गटाचा शरद पवार असेल, अजितदादा पवार, शिवसेना शिंदे गट असेल, ठाकरे गट असेल, ना तर भाजप मनसे असेल, हे प्रस्थापित राजकीय पक्ष हे महाराष्ट्राचं कल्याण कधीच करू शकत नाही. या प्रस्थापित सर्व राजकीय पक्षानं राजकारण हा जनकल्याणाचं पवित्र साधनाला जुगाराचा अड्डा बनवला आहे, सर्वच पक्ष जबाबदार आहे. त्यामुळे पक्ष हे महाराष्ट्राचं कल्याण करू शकत नाही आणि शिवाय बहुजनाचं प्रतिनिधित्व सुद्धा करू शकत नाही. आणि म्हणून आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकशाहीची, सभ्यतेची, संस्कृतीची भाषा पुन्हा सुरू करायची असेल, निर्माण करायचे असेल तर आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवला पाहिजे, वाढला पाहिजे. या महाराष्ट्राला, या देशाला आंबेडकरवादी राजकारणाची, आंबेडकरवादी चळवळीची, आंबेडकरवादी संस्काराची आणि आंबेडकरवादी सभ्यतेची गरज आहे, लक्षात घ्या. आणि हे बहुजन समाजानं, हे महाराष्ट्रातील देशातील लोकांना हे स्वीकारलं. आंबेडकरवादी राजकारण, आंबेडकरवादी संस्कृती आणि आंबेडकरवादी सभ्यता लोकांनी, बहुजनांनी स्वीकारली पाहिजे. अन्यथा प्रस्थापित मनुवादी मीडियाद्वारे हे प्रस्थापित पक्षाचा धांगडधिंगा आणि तमाशा असं रोजच तुम्हाला पाहावं लागेल. पुन्हा एकदा सांगतोय, गोपीचंद पडळकराची भाषा ही भाजपची विकृती.